नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे कृषी प्रधान बाजारभाव युट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कापसाचे ताजे बाजारभाव या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर पाहायचे असेल तर आपण सर्वांनी कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला हाईप नक्की करा. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कापसाचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. व्हिडिओला स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये अमरावतीमध्ये पंच्याण्णवची आवक कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये, जास्तीत दर सात हजार पाचशे पन्नास, सर्वसाधारणमध्ये सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. तसे अकोलामध्ये एक हजार सहासष्टची आवक कमीत कमी दरमध्ये सात हजार सहाशे एकोणनव्वद, जास्तीत दर आठ हजार दहा, सर्वसाधारण सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये. तसे अकोला बोरगाव मध्ये दोन हजार पाचशे दोनची आवक कमीत कमी दर सात हजार सहाशे एकोणनव्वद, जास्तीत दर आठ हजार दहा, सर्वसाधारण सात हजार सातशे एकोणनव्वद. तसे उमरेडमधील लोकल कापूस एक हजार चारशे एकोणचाळीसची आवक कमीत कमी दरमध्ये सात हजार पाचशे रुपये, जास्तीत दर सात हजार सहाशे, सर्वसाधारण सात हजार पाचशे पन्नास रुपये. तसे काटोलमधील लोकल कापूस दहाची आवक कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत दर सात हजार पाचशे, सर्वसाधारण सात हजार तीनशे पन्नास. तसे हिंगणघाटमध्ये सहा हजारची आवक कमीत कमी दरमध्ये सात हजार दोनशे रुपये, जास्तीत दर आठ हजार दहा, सर्वसाधारण सात हजार नऊशे चाळीस रुपये. तसे वर्धामध्ये मध्यम स्टेबलमध्ये एक हजार सातशेची आवक कमीत कमी दर सात हजार दोनशे पन्नास, जास्तीत दर आठ हजार दहा, सर्वसाधारण सात हजार नऊशे रुपये. हे होते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील कापसाचे ताजे बाजारभाव. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.